खास करून पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाचे विषय, सामाजिक विषय, मग डी पी ज्या चुकीच्या पद्धतीने पडलं आहे त्या डी पी आरक्षण रद्द करावं. त्याचबरोबर महानगरपालिकेतले अनेक विषय, त्यामध्ये रोडमध्ये व्यवस्थित काम चालू नाही आहे, मेट्रोचे प्रश्न असतील किंवा शिक्षणातले प्रश्न असतील, हे सगळे त्या ठिकाणी मांडले. राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की ओबीसी आणि अनुसूचित जातीचा उपयोग करून आपला धर्म बदलणाऱ्या लोकांवर इमिजिएट कारवाई करा आणि त्यांचं सर्टिफिकेट रद्द करा, ही मागणी मी केली असता त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर आदेशच झाला आणि तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू झाला. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात जो श्वानांचा प्रश्न आहे त्या श्वानांच्या प्रश्नांवरही मी त्या ठिकाणी विषय मांडले आणि त्याच्यावरही चांगली उत्तरं त्या ठिकाणी मिळाली.
आता म्हणजे जो डीपीचा विषय आहे त्याविषयी म्हणजे फक्त आपण प्रश्न उपस्थित केला, कधीपर्यंत रद्द होऊ शकते किंवा सुधारणा कधीपर्यंत होणं त्यामध्ये अपेक्षित आहे?
आपण त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मागणी केली होती की अधिवेशन काळामध्ये किंवा अधिवेशन झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन त्या ठिकाणी बैठक लावावी.
कारण की
मला असं वाटतं पुढच्या आठवड्यातच त्या ठिकाणची बैठक लागण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी जो अपेक्षित निर्णय आहे सगळ्या सर्व नागरिकांना, सगळ्या प्रतिनिधींना तो निर्णय त्या ठिकाणी शंभर टक्के होईल.
डीपीमध्ये रद्द करणं गरजेचं आहे की सुधारणा करणं गरजेचं आहे? काय मत काय आपलं त्याविषयी?
एक कस लक्षात घ्या की आपली मागणी हीच आहे की डी पी रद्द झाला पाहिजे आणि मग त्यामध्ये डी पी रद्द करणं किंवा सुधारणा करणं हा निर्णय शासनाचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे.
दादा, आपण मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व करताय. एक अलीकडचाच विषय गाजत आहे, म्हणजे रावेतमध्ये जे जाधव कुटुंबियांचे मागासवर्गीय कुटुंब आहे त्यांच्या जमिनीवर एस आर ए दाखवण्यात आलेली आहे, त्याविषयी आवाज आपण उचलणं गरजेचं होतं.
मला अगदी अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो विषय समजला आणि त्याद्वारे मी पत्राद्वारे माननीय आयुक्त आणि एस आर एच्या आत्ता नवनियुक्त जे आयुक्त आहेत त्यांना मी विचारणा केली आणि त्याचा मी पाठपुरावा नक्की करेल.
त्याचबरोबर दादा, अजून एक महत्त्वाचा विषय की कुदळवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात जी घरं जमीनदोस्त करण्यात आली होती, अजूनही तिथं बकालपणा होत आहे, ना तिथे व्यवस्थित काही नियोजन झालेलं आहे आणि कित्येक लोकांचे बेरोजगार झाले आहेत, त्याविषयी आपण काही आवाज उचललं होतं का?
नाही, खरं तर हा पिंपरी चिंचवडचा प्रश्न आहे आणि त्या विषयात आमचे माननीय आमदार असलेले महेशदादा लांडगे हे वैयक्तिक लक्ष घालतायत, ते माननीय आयुक्त आणि त्या संपर्कात आहेत आणि त्या विषयाचा चांगला निर्णय माननीय महेशदादा घेतील.
दादा, मध्यंतरी अजितदादांनी म्हटलं होतं की जी रमाबाई आंबेडकरांची जी स्मारकाची जी नियोजित जागा आहे ती त्या रमा स्मारकासाठी देण्यात यावी. आयुक्तांनी तसे आदेश पण दिले होते, तरी देखील आयुक्तांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचं हे टाकलंय. आयुक्त ऐकत नाहीत का?
नाही, लक्षात घ्या की त्या विषयाचा पहिलं पत्र माझंच होतं आणि मी स्वतः त्या ठिकाणी आयुक्तांना भेटलो होतो, त्यामुळं ती जागा शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये रमाबाईंच्या स्मारकासाठी मिळेल याची खात्री मी देतो.
पण आयुक्ताचं काय धुडकावून का लागतात? म्हणजे जे उपमुख्यमंत्र्यांचे निर्देश धुडकावून लावतात ते.
नाही, लक्षात घ्या की शेवटी आयुक्त त्यांचं काम करत असतो आणि आयुक्तांनी चुकीचं काम केल्यानंतर आमच्यासारखे लोकप्रतिनिधी त्यांना शंभर टक्के चांगल्या कामासाठी अडवण्याचं काम आम्ही नक्की करतो.
मागच्या वेळेस आपण स्मार्ट स्ट्रीटच्या विषयी आवाज उचललं होतं की त्याच्यामुळे रस्ते अरुंद होतात, वाहतूक कोंडी होते, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, अजूनही ते काम जसं तसं सुरू आहे. काय पाठपुरावा काय केला
आ पुन्हा एकदा त्या विषयातला मी पाठपुरावा या अधिवेशनात केला, मी मगाशी तोच प्रश्न सांगितला आणि त्याचा नक्की अंतिमपर्यंत तो निर्णय जाईल. जसं आपण कर्जतच्या प्रकरणामध्ये ते तिथल्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं, तिथपर्यंत जायची वेळ आली तरी आपण ते करणार आहोत.
दादा? तोवर लोकांच्या माथी रस्ता मारला जाईल स्मार्ट स्ट्रीटचा.
नाही, प्रत्येक गोष्टीला वेळ तर लागतोच ना. <laughs>
खरं तर यंदाचं अधिवेशन कामकाजापेक्षा जास्त एका राड्यामुळे.